घरफोडीतील आरोपी अटकेत. नाशिक रोड युनिट गुन्हे शाखेची कामगिरी. 20 लाखांचा मुद्देमाल हस्तगत. घरफोडी चोरीमधील 20 लाख रुपये किमतीची सोन्याची लगड जप्त. नाशिक रोड युनिट गुन्हे शाखेने जप्त केले आहे. गुन्हे शाखा अंतर्गत पोलीस ठाण्यातील स्थानिक गुन्ह्यांचा जलद आणि प्रभावी तपास करण्यासाठी पोलीस ठाण्यात युनिट स्थापन करण्यात आलेले आहे. 2 ऑक्टोबर ते 30 ऑक्टोबर दरम्यान अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीत वंदना दादासाहेब आहिरे, वय 56 वर्ष, यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. दादानयम बंगला, सिद्धिविनायक कॉलनी, खांडेमळा, सिडको, नाशिक या ठिकाणी बंगल्यामध्ये 160 ग्रॅम सोन्याचे दागिने चोरी झाले होते. गुन्ह्याचा समांतर तपास नाशिक रोड युनिट गुन्हे शाखा करीत असताना 30 ऑक्टोबरपासून नाशिक रोड युनिटचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार व त्यांच्यासोबतचे पोलीस पथकाने घटनास्थळावरील CCTV footage तपासून नावे निष्पन्न केल्यानंतर गुन्ह्यामधील चोरी केलेले सोने विक्री करण्यासाठी देवी चौक, नाशिक रोड या ठिकाणी येणार असल्याची गोपनीय बातमी दत्तात्रय चकोर व मंगेश जगझाप यांना मिळाली होती. युनिटमधील पथकाने देवी चौकामध्ये जाऊन साध्या वेशात सापळा रचला असता एक जण हा संशयितरित्या सराफा बाजार, देवी चौक या ठिकाणी फिरत असताना संशयित महेश रमेश पिंगळे, वय 37 वर्ष, राहणार रो हाऊस नंबर A7, Ganesh colony, वरचे चुंचाळे, नाशिक यास ताब्यात घेतले. चौकशीत त्याने मला दीपक आहिरे, राहणार ठिकाण म्हसरूळ, नाशिक याने चोरी केलेले सोन्याचे दागिने विक्रीकरिता दिले असल्याचे सांगितल्याने महेश पिंगळे यांच्यासोबत पोलीस पथक हे जगतापवाडी, सातपूर, नाशिक या ठिकाणी जाऊन एका घराची घरझडती घेतली असता त्यामध्ये 15,000 रुपये किमतीचे घरफोडी चोरी करण्यासाठी वापरण्यात येणारे साहित्य मिळून आले. संशयित गणेश मारुती भंडारी असल्याचे निष्पन्न झाले. तो सराईत घरफोडी करणारा गुन्हेगार असून घरफोडी करून नंतर उत्तर प्रदेश मार्गे नेपाळ देशामध्ये वास्तव्य करीत असल्याचे देखील तपासात निष्पन्न झाले. सदर आरोपीस नाशिक शहरामध्ये शेवटचे सन 2014 साली अटक करण्यात आली होती. नाशिक रोड युनिट गुन्हे शाखा, नाशिक शहर यांनी तपासाचे कौशल्य वापरून सराईत घरफोडी करणारे आरोपी निष्पन्न करून चोरी झालेले एकूण 20 लाख रुपये किमतीचे सोन्याची लगड व 15,000 रुपये किमतीचे घरफोडीचे हत्यारं जप्त केले आहे. सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड गुन्हे शाखा युनिटचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस उपनिरीक्षक प्रेमचंद गांगुर्डे, पोलीस उपनिरीक्षक दिलीप भोई, पोलीस उपनिरीक्षक मंगला जगताप, पोलीस हवालदार अविनाश देवरे, दत्तात्रय चकोर, नितीन फुलमाळी, मंगेश जगझाप, संजय पोटिंदे, भरत राऊत यांनी यशस्वीरित्या केली आहे.